समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. जागतिक महिला दिनानिमित्त मुख्य कार्यकारी अधिकारी, महिला पोलीस, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्यासह विविध क्षेत्रांमध्ये कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या हस्ते करण्यात आला. शनिवार दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त सुरुवातीला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे यांचा प्राध्यापक प्रमोद इनामदार यांच्या हस्ते सत्कार करून त्यांना महिला दिनानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मिरज तालुक्यातील अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांना देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले. तसेच त्यांना प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तूही देण्यात आल्या. त्यानंतर सांगली शहर वाहतूक शाखेच्या महिला पोलिसांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाहतूक पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी होते. यावेळी सर्व महिला पोलिसांचा प्राध्यापक प्रमोद इनामदार सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्यासाठी स्नेहभोजनाचेही आयोजन करण्यात आले. यावेळी गंगाधर तोडकर, सौ सुप्रियाताई तोडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.